लेखानगर भागात उभ्या असलेल्या माजी नगरसेवकाचे पुत्र अजिंक्य चुंबळे तसेच गवळणचे सरपंच यांच्यावर प्राणघातक हल्ला करण्याचा प्रयत्न झालाय. अजिंक्य चुंबळे यांच्या हॉटेलला गेल्या 2 ते 3 दिवसांपासून काही टवाळखोर धिंगाणा घालत असल्याची माहिती त्यांच्या कानावर गेली. त्यांनी समोरील टवाळखोरांना समज देण्याचा प्रयत्न केला, मात्र अजिंक्य यांचा राग मनात धरत अजिंक्य चुंबळे हे नाश्ता करत असताना अचानक 8 ते 10 जण आले असता त्यांनी अजिंक्य चुंबळे यांना धक्काबुक्की करत धारदार शस्त्र काढून दमदाटी करत जाब विचारण्याचा प्रयत्न केला. यावेळी अजिंक्य चुंबळे यांनी त्यांना समजावण्याचा प्रयत्न केला, परंतु नशेत असलेल्या टवाळखोरांनी त्यांना जीवे मारण्याचा प्रयत्न करताच अजिंक्य चुंबळे यांनी त्यांचा जीव वाचवत जागेवरून सुरक्षित ठिकाणी पळ काढला. त्यांनी तात्काळ अंबड पोलीस ठाण्याला याबाबत माहिती दिली. दरम्यान अंबड पोलीस तातडीनं घटनास्थळी दाखल झाले. अद्यापपर्यंत या प्रकरणी कोणताही गुन्हा दाखल करण्यात आला नाहीये. चुंभळे यांच्या संरक्षणासाठी नातेवाईक तसेच मित्रपरिवार मोठ्या संख्येनं उपस्थित झालेत. कोणताही अनर्थ घडू नये म्हणून पोलिसांचा फौजफाटा लेखानगर या ठिकाणी जमला होता.
राजू आठवले, त्यांचा पुतण्या अजय आठवले, हे सगळे सराईत हे रेकॉर्डवरले गुन्हेगार आहे. त्यांनी मग आमच्या एका भाडेकरूला मारलं. त्याला मारलं तर त्याला केस करायला लावली म्हणून राजू आठवले आणि अजय आठवले आले, केस का बरं करताय आमच्यावर? तर मी त्यांना म्हणलं की केस तर कायदेशीर करायला लागलं, वारंवार नाही सोडता येणार. ते घरी गेले आणि तिकडनं डायरेक्ट 7-8 जण आले, तर डायरेक्ट चॉपरच घेऊन आले.
त्या ठिकाणी तुम्ही कुठे उभे होते?
मी तर माझ्या ऑफिसच्याच बाहेर उभं होतो. CCTVमध्ये सर्व आलेलं आहे आणि त्यात जवळजवळ 4 जणांना चॉपर होते. एक राजू आठवले, त्याचा पुतण्या अजय आठवले, सनी आठवले आणि 2 नाबालिक पोर होते, त्यांच्याकडे पण चॉपर होते. आणि त्यांचं एकच होतं, नाबालिकांना पुढं करा, त्यांना वार करायला लावा, म्हणजे लगेच आजच्या आज सुटून जातील.
म्हणजे तुमच्यावर हल्ला करण्याचा कट रचला होता का?
तसंच म्हणायला लागलं. आता मी उभं होतो तर ते माझ्या दिशेने आले होते ना. आता माझ्या भाडेकराला मारलं तर मग तोच विषय होईल ना.
Nashik माझा न्यूजसाठी कार्यकारी संपादक अनिल कातकाडे, nashik.